साहेब, दोन फायर व्हॅन जे आपल्याला मिळाले त्याबद्दल काय?
अ, आपली महानगरपालिकेची अग्निशमन यंत्रणा बळकट करण्यासाठी आपण काही उपाययोजना अ, योजलेल्या आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून काल आपण दोन फायर टेंडर व्हेकल जे आहे त्यांचं उद्घाटन केलेलं आहे किंवा ते अ, शहराच्या सेवेमध्ये समर्पित केलेले आहेत. ह्या व्हेकल जे आपल्याला डी पी डी सीच्या फंड अंतर्गत मिळालेले आहे. प्रत्येक व्हेकलची कॅपॅसिटी सहा हजार लिटरची आहे आणि ह्या अतिशय अद्ययावत अशी यंत्रणा आहे त्यामध्ये. अ, म्हणजे त्यामध्ये अ, जे काही अ, ज्या प्रकारचं जेट तिथं अ, गरजेचं आहे त्या प्रकारची त्याला कपलिंग आहे, त्या प्रकारची त्याला अरेंजमेंट आहे. त्या व्यतिरिक्त त्यामध्ये इतरसुद्धा अ, भरपूर साहित्य आहे की जे अ, साईटवरती लागतं, जसं फावडा लागतो, कुदळ लागते किंवा इतर कटर्स लागतात. तर ह्या संपूर्ण यंत्रणा त्यामध्ये आहे आणि अतिशय अद्ययावत असे ह्या दोन व्हेकल आपल्या ताफ्यामध्ये काल अ, सामील झालेले आहे. त्यामुळे आपल्या अग्निशमन यंत्रणा अधिक अ, बळकट होण्यासाठी त्याचा निश्चितच अ, फायदा होणार आहे. शहरामध्ये किंवा लगतच्या भागामध्ये कुठेही अशा प्रकारची घटना जर घडली तर त्या ठिकाणी आपल्याला लवकर ह्या व्हेकल पाठवणे शक्य होणार आहे आणि आगीवरती नियंत्रण मिळवणं शक्य होणार आहे.